भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन शनिवारी सोलापुरातील पक्ष कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या प्रसंगी व्यासपीठावर भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, माजी आमदार नरसिंग मेंगी, माजी शहर अध्यक्ष रामचंद्र जन्नू, माजी महापौर श्री कांचना यन्नम, भाजप महिला आघाडी शहराध्यक्षा विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल यांची उपस्थिती होती. या प्रसंगी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आपले विचार मांडले. यावेळी बोलताना आमदार राम सातपुते म्हणाले की त्याग, तप आणि संघर्षाचा भगवा सर्वत्र नेण्यासाठी कार्यकर्त्यांनी सोलापुरातून कमळाचं फूल मोदींना भेट द्यावं असं आवाहन केलं. भाजपचे शहर सरचिटणीस विशाल गायकवाड यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला रामेश्वरी बिर्रू, उपाध्यक्ष जय साळुंखे, श्रीनिवास कर्ली, डॉक्टर राजेश अनगिरे, चिटणीस बजरंग कुलकर्णी, सुनील गौडगाव, लक्ष्मणराव गायकवाड, अंबादास बिंगी, बादशाभाई शेख, मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, कोषाध्यक्ष चंद्रकांत तापडिया, बसवराज गंदगे उपस्थित होते.